नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. घरफोडी चोरी करणारा परराज्यातील अटल गुन्हेगार जेरबंद, 3 गुन्हे उघडकीस, 2,27,000चा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 17 मार्च रोजी दुपारी 3 ते 6:30 वाजण्याच्या सुमारास पहिला मजला कोंढारे बिल्डिंग शिलाई वर्ल्ड जवळ आंबेगाव बुद्रुक येथे घरफोडी करून चोरी केल्याबाबत आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात आंबेगाव पोलीस ठाण्याचे तपास पथक कसोशीने प्रयत्न करत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून सदर गुन्ह्यातील आरोपी व्यंकटेश रमेश, वय वर्ष 22 वर्ष, व्यवसाय काही नाही, राहणार PG building MIT college जवळ कोथरूड पुणे, मूळ राहणार बेंगलोर, राज्य कर्नाटक यास अटक केली आहे. सदर आरोपीकडे अधिक तपास केला असता त्याच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. 1 आंबेगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 48/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 अ, 331(3). 2 बावधन पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड गुन्हा क्रमांक रजिस्टर क्रमांक 129/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(3) 3 लोणीकंद पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1097/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305, 311(3). सदर आरोपीकडून एकूण 2,27,000 रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहे. सदर गुन्ह्याचा आर्थिक तपास आंबेगाव पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा सहाय्यक पोलीस आयुक्त, माननीय प्रवीण कुमार पाटील अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, श्रीमती स्मार्तना पाटील पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पुणे, श्री राहुल आवारे सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष मोरे, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, समाधान कांबळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.